जांभोरा पत्रकार सिंदखेड राजा तालुक्यातील जांभोरा येथे झालेल्या द्रोण पत्रावळी इंडस्ट्रीजच्या उद्घाटन, गृहप्रवेश व लाडक्या हर्षल बाळाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित भव्य कार्यक्रमात हजारोंच्या उपस्थितीत सांस्कृतिक आणि प्रबोधन पररंगारंग कार्यक्रम पार पडला. या विशेष प्रसंगी महाराष्ट्रातील प्रसिद्ध गायिका सुषमा देवी आणि धम्मानंद इंगोले यांच्यासह अनेक नावाजलेल्या गायकांनी आपल्या आवाजातून भीमगीतं, सामाजिक जागर गीतं आणि प्रेरणादायी रचना सादर केल्या. प्रेक्षकांनी टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करत कार्यक्रमाचा प्रबोधनपर प्रवाहाला भरभरून दाद दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार सिद्धार्थ खरात होते. तर माननीय आमदार सिद्धार्थ खरात यांनी चांदण्याची छाया, कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया हे गीत सुद्धा गायन केले. तर उद्घाटन प्राध्यापक संजय खडसे, उपविभागीय अधिकारी सिंदखेड राजा यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाने केवळ उद्योग प्रवेशांचंच नव्हे तर सामाजिक एकतेचं आणि जनजागृतीचं अनोखं दर्शन घडवलं. कार्यक्रमाच्या विशेष आकर्षणांमध्ये माजी पोलीस उपनिरीक्षक प्रकाश खरात, जिल्हा परिषद सदस्य पंडितराव खंदारे, प्राध्यापक डॉक्टर विजय नांगरे, सामाजिक क्षेत्रातील ज्येष्ठ नेते ब्रह्माभाऊ पाडमुख, मधुकर शिंदे यांचा समावेश होता. ग्रामस्थांचे प्रतिनिधित्व करत सरपंच बी डी खरात आणि गंगाधर खरात, ग्रामपंचायत आजी माजी सरपंच, ग्रामपंचायत आजी माजी सदस्य, तंटामुक्ती अध्यक्ष पोलीस पाटील यांनीही कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभाग घेतला. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत सुबक नियोजनात पार पडलं असून द्रोण पत्रावळी इंडस्ट्रीजसह स्थानिक उद्योजकतेचे प्रतीक ठरणार आहे, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. या प्रसंगी अनेकांनी उद्योजक प्रभू डोके कुटुंबांचे सुद्धा कौतुक करत शुभेच्छा दिल्या. हर्षल बाळाच्या वाढदिवसाचा आनंद आणि गृहप्रवेशाचा सोहळा संपूर्ण गावासाठी आनंदाचा क्षण ठरला. गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेत कार्यक्रमास यशस्वी केले. तसेच या भव्य कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बहारदार शैलीत अमोल अशोक खरात, जे ग्रामपंचायत सदस्य ताडशिवनी, यांनी अत्यंत प्रभावीपणे पार पाडले. त्यांच्या सुस्पष्ट आवाज, ओघवत्या भाषा शैली केलेल्या उत्साहामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच रंगत आली. त्यांच्या या शब्द सामर्थ्याने संपूर्ण वातावरण भारावून गेले.